आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि आतापासूनच भुसावळातील जनतेला पाण्यासाठी भटकती करावी लागत आहे.
आम्ही साहेबांना अशी विनंती केली आहे की या वर्षी जर आपण पाणी देऊ शकत नाही, तर या वर्षात कर पूर्ण भुसावळांना पाण्याचा कर हा माफ करावा, अशी आम्ही विनंती केली आहे. आणि
की आता उन्हाळ्याचे दिवस लागले, सगळ्या बोरिंगा आणि विहिरी आटायच्या याच्यावर आहे. काही ठिकाणी तर बोरिंगा गेल्या पण आहे.
आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि आतापासूनच भुसावळातील जनतेला पाण्यासाठी भटकती करावी लागत आहे. त्यामुळे आम्ही आधीच पूर्वनियोजित म्हणून आज मुख्याधिकारी साहेबांशी चर्चा करून भुसावळ शहरात जवळजवळ 100 कुपनलिका असे आहे की ते आज बंद अवस्थेत पडलेले आहे. त्या कुपनलिका त्वरित तात्काळ जर सुरू केल्या तर भुसावळ शहरातील पाण्याचा बऱ्यापैकी प्रश्न सुटणार आहे. त्यानंतर भुसावळ शहरातील ज्या नगरपालिकेच्या जागेवरती विहीर आहे, त्या विहिरीतसुद्धा जे घाण उपसा काढण्याचं ते काम मागच्या वर्षी झालेलं आहे, पण त्या ठिकाणी अजूनपर्यंत मोटर किंवा पाईपलाईनचं काम बाकी आहे. ते सुद्धा साहेबांना आम्ही विनंती केली की ते सुद्धा आपण तात्काळ मोटरी वगैरे लावून तिथे नळ कनेक्शन वगैरे बाहेर घेतलं तर भुसावळकरातील जनतेला त्या विहिरीचा सुद्धा उपयोग होणार आहे. तसेच भुसावळ शहरात जे पाणी टँकर जे सुरू आहे, ते पण आपण आता उन्हाळा लागल्यामुळे त्याची जर क्वांटिटी जर वाढवली तर त्या माध्यमातून सुद्धा पाण्याचा पुरवठा होईल. आणि मागच्या वेळेस सुद्धा आम्ही निवेदन आणि उपोषण केलेलं होतं की वॉटर सप्लायला जे 5 कोटीचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे ते कॉन्ट्रॅक्टरला 2 वेळा मुदतवाढ देऊन सुद्धा आज सुद्धा ते काम संथगतीने सुरू आहे. जर हेच काम नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झाले असतं तर कदाचित भुसावळकरांना पाण्यासाठी भटकती करावी लागली नसती. म्हणून मी या साहेबांना त्या संदर्भात सुद्धा विनंती केली की त्या ठेकेदारावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि अमृत 2चा जो प्रस्ताव नगरपालिकेने मुंबईला मंत्रालयात पाठवला आहे, तर मी आमदार साहेबांना विनंती करेल की त्यांनी ह्या इतर कामांपेक्षा ह्या भुसावळकरांच्या पाण्याचा महत्त्वाचा विषय जर मार्गी लावण्यासाठी अमृत 2 जी योजना मंत्रालयात धूळ खात पडलेली आहे याच्यावर जर तात्काळ बैठक घेतली आणि जर अमृत 2 भुसावळ शहरासाठी लागू चालू केली तर भुसावळकरांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि त्याचा नक्कीच भुसावळकरांना फायदा होईल.
आम्ही सर्व भुसावळवासियांच्या वतीने आणि आम्ही शिवसेनाच्या वतीने आज शिवसाहेबांची इथं बैठक घेतली. तर आमचं सर्व एकच म्हणणं शिवसाहेबांना की आपला भुसावळ तालुका जर सोडला तर सपोज एक नाशिक एक मोठं शहर आहे, नाशिकला दिवसातनं 2 वेळा पाणी मिळतं आणि तिथली जर वार्षिक पैशाची हे पाहिली तर इथं काहीतरी 900 रुपये आहे वार्षिक. आज आपल्या इथे मध्ये महिन्याला 2 वेळा पाणी भेटतं, म्हणजे वर्षाला 24 दिवस पाणी झालं. तर आम्ही साहेबांना अशी विनंती केली आहे की या वर्षी जर आपण पाणी देऊ शकत नाही तर या वर्षात कर पुरं भुसावळांना पाण्याचा करा माफ करावा अशी आम्ही विनंती केली आहे. आणि तसंच भुसावळमधील बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे पाण्याची टंचाई येणार आहे, त्यासाठी आम्ही आजच साहेबांना त्याबद्दल माहिती दिली. जसं की नाडगावच्या पुढील भाग आहे, इथं गेल्या वर्षी 28 लाख रुपये खर्च करून एक पाईपलाईन टाकली गेली होती, पण त्या लोकांना त्याचा फायदा होत नाही. तर आम्ही त्या संदर्भात पण साहेबांना भेटलो की तिथं फक्त थोडे पाईप जर जॉईन केले तर त्यांना लगेच या हप्त्यात पाणी चालू होऊन जाईल. तर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी आजच त्या कामालाही मार्गी लावतो. आणि जे एरिया आहे, आता बऱ्याचशा एरियामध्ये कुठं बोरिंग नाही आहे, कुठं विहीर नाही आहे, तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण एक नवीन प्रस्ताव पाठवू की जिथं बोरिंग करायची आहे तर आम्ही तुम्हाला 100-200 फुटापर्यंत बोरिंग करून देऊ. हे पण साहेब लवकरात लवकर भुसावळसाठी एक नवीन योजना चालू होत आहे, तर जितकं लवकर हे योजना भुसावळसाठी येईल तितकं आपल्याला एप्रिल मेला जे पाण्याची टंचाई होणार आहे ते आतापासूनच त्यावर हा मार्ग काढण्याचा साहेबांनी आश्वासन केलं आहे.
भुसावळ शहरातील नागरिकांना पाण्याची खूप अडचण होते. आम्ही आत्ताच दीपाभाऊ धांडे यांच्या नेतृत्वात सीओ साहेबांना भेटले आणि त्यांना सांगितलं की बुवा <clears throat> पाणी पुरवठा जो आहे नगरपालिकेचा तो वेळेवर सुरू ठेवा, कारण की जो लोकांना गैरसोय होणार नाही किंवा टँकरद्वारे कमीत कमी लवकरात लवकर पाणी पुरवठा करण्यात यावा. की आता उन्हाळ्याचे दिवस लागले, सगळ्या बोरिंगा आणि विहिरी आटायच्या याच्यावर आहे. काही ठिकाणी तर बोरिंगा गेल्या पण आहे, काही नवीन बोरिंगा ते साहेबांनी सांगितलं की नाही, काही नवीन बोरिंगा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून म्हणजे खोदून देऊ किंवा विहिरी साफ करून देऊ. पण आमची नागरिकांतर्फे साहेबांना विनंती आहे की नागरिकांची गैरसोय होऊ न देऊ नका अशी नम्र विनंती त्यांना केली आज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.